नमस्कार मंडळी, गरुडझेप कथा विश्वामध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आजच्या कथेचे नाव आई तू चुकतेस. सुनबाई, ओ सुनबाई, पाणी देता का जरा? सासूबाईंच्या हाकेने दिशा तनतन करतच उठली. काय यांचा सारखा त्रास आहे, जरा थोडं झोपून देत नाही. सारखं सुनबाई हे दे ते दे, काय करावं यांचं काहीच कळत नाही. अशी स्वतःशीच पुटपुटत दिशा सासूबाईंना पाणी द्यायला गेली. दिशाचे सासू सासरे आता खूप म्हातारे झाले होते. जोपर्यंत स्वतःचे हातपाय चालत होते तोपर्यंत ते करून खात होते. आता शरीर साथ देईना म्हणून शहरात मुलाकडे आले होते. दिशाला छोटा मुलगा होता राम. तो आईचं वागणं निरखून पाहत असे. दुसऱ्या दिवशी दिशा चिडचिड करतच काम करत होती. रोजची धावपळ तिला नको वाटत होती. तरी काही कामांसाठी घरात कामवाली बाई ठेवली होती. दिशाला मात्र थोडेही काम करायला नको वाटत. त्यात सासू सासरे राहायला आल्यापासून तिची चिडचिड जास्तच वाढली होती. राजला मात्र आईचं वागणं अजिबात आवडत नव्हतं. दुपारी काम आवरून झाल्यावर दिशा बेडरूममध्ये जाऊन बसली. तिचं सगळं काम आवरलं आणि तिच्या आईचा कॉल आला. शेजारीच राम तिचा मुलगा अभ्यास करत बसला होता. त्याचं लक्ष मात्र आईकडेच होतं. दिशा आईला छोट्या छोट्या गोष्टी सांगत होती. स्वयंपाक झाला ते सासू सासऱ्यांचं तिला ओझं किती झालंय यापर्यंत खोल गप्पा दोघींच्या चालल्या होत्या. यात दिशा आईला सांगत होती माझी खूप ओढाताण होती म्हणून. ती आईला न राहून बोललीच, आई राजेशशी बोललीये मी, यांना वृद्धाश्रमात पाठवू म्हणून. त्यांनी तर माझ्याशी खूप भांडण केलं, मीच सगळ्यांना वाईट दिसले, असं दिशा आईला सांगत होती. तिचं ऐकून तिच्या आईला खूप राग आला. अगं दिशा, तू हे असं काय बोलत आहेस, तुला कळतंय का? अगं हे आमचे संस्कार आहेत का? आता या वयात त्यांना तुझी गरज आहे आणि तू काय त्यांना वृद्धाश्रमात पाठवतेस? तुला भावजाई आहे, ती जर तुझ्या आईबाबांशी अशी वागली तर तुला चालेल का? आपण काय बोलतो काय वागतो याचं भान ठेवायला हवं दिशा. आईने तिला चांगलंच खडसवलं. दिशाला तिच्याच नजरेत खजील झाल्यासारखं झालं. तिने आई मी फोन ठेवते म्हणून फोन कट केला. दिशाने फोन ठेवताच सासूबाईंचा आवाज दिशाच्या कानावर आला. सुनबाई जेवायला आण, भूक लागलीये. दुपारी सर्वांनी मिळून जेवण केलं. संध्याकाळी राजेश घरी आला. दिशाने नवरा आलेला पाहून त्याला पाणी दिलं. नेहमीप्रमाणे राम व त्याच्या बाबांची मस्ती सुरू झाली.
दिशा सर्वांसाठी चहा घेऊन आली. सर्वजण एकत्र चहा पिऊन लागले. रामचे नेहमीप्रमाणे एक एक प्रश्न सुरू झाले. बाबा, मला सांगा ना, हे वृद्धाश्रम म्हणजे काय असतं ते? राजेश म्हणाला. का, तू कुठं ऐकलंस? दुपारी आई फोनवर गप्पा मारताना मी ऐकलं आणि ती अशी म्हणत होती की आजी आजोबांना तिकडे पाठवायचं, त्यांच्यामुळे तिला खूप त्रास होतोय असं ती म्हणत होती. रामकडे दिशा अवाक होऊनच बघत होती. पुढे तो काय बोलेल याचं दिशाला भयानक टेन्शन आलं. तिचा कप हातातून खाली पडतोय की काय असा तिचा हात थरथर कापत होता. त्याला शांत कसं करावं दिशालाही हे आता सुचेनासं झालं. रामच्या बोलण्याने दिशा मनातूनच खूप खजील झाली. सर्वांच्या नजरा आता रामवर खिळल्या होत्या. तो काय बोलतोय याची दिशा सोडून सर्वांनाच उत्सुकता होती. राम त्याच्या आईसमोर उभा राहून बोलू लागला. आई, मी ना लग्नच करणार नाही. माझी बायको अशी जर तुम्हा दोघांशी वागली, वाईट बोलली तर मला हे अजिबात नाही आवडणार. रामच्या बोलण्याने दिशाच्या डोळ्यात अश्रू तरळले होते. तिने रामला कुशीत घेतलं व म्हणाली, माझं चुकलं राम, मी वाईट वागले. तुझ्यामुळे माझे डोळे आज उघडले. दिशाने आजूबाजूला पाहिलं तर सगळे तिच्याकडे डोळे रोखून बघत होते. दिशाला स्वतःची आज पहिल्यांदाच खूप लाज वाटत होती. आई पण सकाळी तिला खूप बोलली हे तिला आठवत होतं. दिशाला आज खूप तिच्या बोलण्याचा पश्चाताप झाला होता. तिने सर्वांची हात जोडून माफी मागितली. राम, आई तू खूप चांगली आहेस. माझी आजी आजोबांची खूप काळजी घेतेस, पण त्यांचा आई रागराग करू नको. ते दोघेही खूप चांगले आहेत. दिशाला आज रामच्या डोळ्यात आजी आजोबांविषयी असणारं प्रेम, ओढ, जिव्हाळा जाणवत होता. रामने आईचे डोळे पुसले. दिशा रामला म्हणाली, हे बघ, आजपासून माझ्याकडून कसलाही त्रास त्यांना होणार नाही. लहान मुलं ही देवाघरची फुलं असतात हे खरंच आहे. त्यांच्या मनात कसलंही मळब नसतो, जे निरागस निष्पाप असतात. त्या छोट्या रामने निरागसतेने आईचे डोळे उघडले व त्याबरोबर सकारात्मक परिवर्तन त्याच्या आईमध्ये केले. रामचा निरागसपणाने कुटुंब पुन्हा एकत्रित बांधले गेलं. कृपया कथा आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कथेबरोबर पुन्हा भेटत राहीन. Keep watching, keep support. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.